चालू करला तर लाल वाला येते ना.
उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मन.
मिरची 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 मिरची.
सो गाईज, मित्रांनो, पुन्हा एकदा परत स्वागत आहे आपल्या बॅड बॉय सागर यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, तुम्हाला माझाच उन्हाळा लागला आहे आणि उन्हाळ्यामध्ये बहुत गरमी होत आहे. तर गाईज, आम्ही पोहून खेळायला जाणार आहोत तिकडे मच्छी खड्यावर बाबराय म्हणे. तर गाईज, आजचा ब्लॉग पोहून खेळायचा होणार आहे. तुम्ही लास्ट बघत राहा, बहुत मजा येणार आहे. तर चला गाईज, आजचा ब्लॉग चालू करूया. तर मित्रांनो, आपण जस्ट आपण पोचलो आहे आपल्या का म्हणता मित्रांनो, आता आम्ही पोहून खेळायला.
आपला खड्डा वाट पाहता मित्रांनो, पाहू शकता तिकडे खड्डा खड्डा आहे.
आमचा रोजचा खड्डा, रोजचा मच्छी खड्डा वाट पाहता आम्हाला फोन खेळायला. आम्ही रोजच येथून काल आलो नसून काल बहुत मजा आला असता. आमचा एका मेंबर नाही आहे, आमचे पर्पल सर ते राहिल्याशिवाय मजा नाही. तेवढं कॉमेडी म्हणला तसं. गाईज, तुम्ही बघत राहा. हे आपला मच्छी खड्डा पाहू शकता. आमच्या गावाचा आमच्यापेक्षा
तो हेलो गाइस, गर्मी में ये नहाना पड़ रहा है, नहीं तो लौड़ा झाड़ भर का इसमें इधर कितना पानी है,
आमच्या गावामध्ये हिऱ्या द्या, तर आम्ही मच्छी खड्ड्यामध्ये पडून खुश होतो. मच्छी खड्ड्यामध्ये जेवढा मजा येते तेवढ्या हिऱ्यामध्ये नाही, कारण का हिऱ्यामध्ये येते मग जागा लहान आहे, ते खेळायला की मजा नाही आहे.
जागा लहान आहे.
तरी आपल्या हिऱ्यापेक्षा आपला मच्छी खड्डा बेस्ट.
अरे हिऱ्यासाठी वरून लावासाठी ते चावा जंपा गिंपा मारण्यासाठी समोर दाखवेल ना.
अहो, तुम्ही पाहत राहा आमच्या अनुरागाचे बॅक जम्प बघत राहा. चला काय, आजचा ब्लॉग बहुत मजा येणार आहे, चालू करूया.
स्वप्न तू बस तरी तुझ्यामध्ये लवड्या.
तिकडे काढतो
अभी मैं व्यस्त हूँ, फोन करने के लिए कोई कॉल करे तो मैं उठाऊंगा भी नहीं.
काल ना, आता ते तिकडे काढलं ना इकडे काढणार म्हणजे का मजा येते. वा, विशाल बाबा,
में भरा तूने देखेगी उस जहर.
काल आम्ही फोन केला आलो होतो.
हजार एक, हजार दोन, हजार तीन, हजार चार, हजार पाच, हजार सहा, हजार सात, एक हजार दोन, हजार एक, हजार दोन, हजार तीन, हजार चार, हजार पाच, हजार सहा, हजार.
काल गाईज, आम्ही काल फोन केला आलो होतो, पुरा साबण्या मुमण्या धरून. एक हजार एक, एक हजार दोन, एक हजार तीन. मित्रांनो, आपण इथून लवणार आहोत, तुम्ही बघत राहा.
मिरची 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 मिरची.
एकदा इकडं बघ.
जवळे अबे जवळे
ए, इकडं, ए, ए, एकदा बे मी पण ब्लॅक बॅक मारतो बे.
तिकडे दाखव, तिकडे दाखव, दर्शन का दाखव. बंद कर.
एक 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 दे माझं एक
नाही, आता तिकडून काढून केला.
हे बघ इकडे गरम आहे.
बॅक जंपल.
अबे मग करशील, थांब ना. चालू आहे की चालू आहे.
ए, बढिया प्रतीक.
अबे सागर भाऊ कोठी गेला? अबे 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 कोठी गेला? अबे लावतो का?
माझ्या दाखव आता.
सागर भाऊ, सागर भाऊ कोठी गेला गाव?
पहिलं अबे पहिलेच दम आला.
सागर भाऊ मल्लो गेला.
अबे पहिले दम.
उलटा माझ्याकडे दाखव. लवकर लावू ना.
उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मन.
В лес приходит сказка, снег как чистый лист, разноцветных красках.
उभ्यानं दाखव बे तसा. तू बोटा आहे थांबे. बोटा इकडे सरक.
सागर भाऊ किया
नाही सोडतो.
दे मी खेळतो बाहेर.
पाय बे दाखव काय त्याची सगळीच गोटी आहे. गाण फाटते पाण्यात मागच्या मागे लोक.
हे चांगला नाही.
हा.
गाडी आहे.
चालू करलं तर लाल वाला येते ना.
तर गाईज मित्रांनो बघा इकडं आमचे अनुराग
सागर भाऊ माझ्याकडे दाखव.
ना आमचे कोण हो की माहित नाही आम्हाला, ते आम्ही वळखत ना कोणत्या पोराला, खास खास करून त्याला ओळखत नाही. हे बा आमचे एम टी बी अनुराग. अबे राही ना आता उभा. आमचे म
लवडा.
तर गाईज का म्हणता आमची अंग धुवून झालेली आहे.
बघू शकता आम्ही चड्डी फिरता चड्डी.
ते डीप फिरत आहे. तर कारण की तेवढा खेळूशा नाही लागला काहून का मजा नाही येत, मजा नाही यार. कालच्या वेळी एवढा मजा येतच नाही आपल्याला.
सागऱ्या
अ, तिकडं आमचे विचार हो.
सागऱ्या चल अंदर जाऊ.
अ, नाही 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 आपण तसा विचार काय आपला डिसिजन की नाही आहे.
चड्डी वाढत
तर मित्रांनो आमचे डेली ब्लॉग येणार आहे आपले पोहणीचे पुरे.
हे बा हे बा अबे लवडा इकडे टावेल भिजत आहे त्या खाली जरा बसून जात.
तर सो गाईज, आजचं ब्लॉग इथेच एंड करतो. कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर गाईज, आजचं ब्लॉग इथेच खतम होते. गाईज, तुम्ही व्हिडिओ पाहता बरं, सबस्क्राईब नाही करा. जे सबस्क्राईब केले असेल गाईज, लव
तोरी कलाई ना छोड़ेंगे हम.
You guys. जे सबस्क्राईब केले असेल, जे नाही केले असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब तक के लिए bye bye guys, love you.